आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव तहसील येथे दिव्यांगांचे वाढीव अनुदान न मिळाल्याने प्रहार दिव्यांग क्रांती संस्था यांचे ठिय्या आंदोलन. नांदगाव तहसील कार्यालयासमोर प्रहार दिव्यांग क्रांती संस्था यांचे ठिय्या आंदोलन करण्यात आले. नांदगाव तालुक्यात दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून रुपये 2500 करण्याचा शासन निर्णय दिनांक 15 सप्टेंबर रोजी मंजूर करण्यात आला होता. त्या शासन निर्णयानुसार सर्व दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून 2500 करण्यात येणार असून आपल्या कार्यालयामार्फत दिव्यांगांचे ऑनलाईन प्रमाणपत्र, UDID card, Aadhaar card, bank passbook ही कागदपत्रे जमा करण्यात आली होती. मात्र दिनांक 7 ऑक्टोबर रोजी दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 इतकेच जमा झाले. त्यामुळे आपले कार्यालयामार्फत दिव्यांगांची माहिती शासनाकडे पुरविली नाही. त्यामुळे दिव्यांगांचे वाढीव अनुदान रुपये 1000 न मिळाल्याने नांदगाव तालुक्यातील सर्व दिव्यांग लाभार्थी नांदगाव तहसील कार्यालयाबाहेर दिनांक 13 ऑक्टोबर रोजी सोमवार ठिय्या आंदोलन करण्यात आले होते.
बोला.
नमस्कार, मी गिरजा मुरलीधर आयरे बोलतोय, मनमाड शहर अध्यक्ष प्रहार. आमच्या मागण्या अशा आहेत, आम्ही संपूर्ण दिव्यांग नांदगाव तालुक्यातील संपूर्ण दिव्यांग बंधू भगिनी यासाठी एकत्रित झालो आहे की आम्हाला शासनाने फसवणूक केलेली आहे की आम्हाला सांगितलं 15 तारखेला की तुम्हाला 2500 पेन्शन लागू करू. त्या अनुषंगाने आम्ही संपूर्ण दिव्यांग बंधू भगिनी शांत राहिलो आणि त्याबद्दल आणि आम्हाला 1500 पेन्शन टाकण्यात आली. काहींना 2500 टाकली तर काहींना 1500 रुपये टाकली. त्या अनुषंगाने आम्ही सर्व दिव्यांग बंधू भगिनी इकडं एकत्रित झालो आहोत. आणि आमचा मुद्दा असा आहे का आम्हाला 7 तारखेला जशी पेन्शन पडली तसं समाजल्या काही लोकांना दिव्यांगांना 1500च पेन्शन जमा झाली. आम्हाला तहसीलदार अधिकाऱ्यांनी व जे संजय गांधी निराधार पेन्शन समितीवर काम करतात, विभागावर काम करतात, त्यांनी आजच आमचा निर्णय लावून आमच्या खात्यात तुरंत आणि तात्काळ आमच्या खात्यावर 1000 रुपये ट्रान्सफर करावे अशी आमची संपूर्ण दिव्यांग बंधू भगिनीतर्फे आणि नांदगाव तालुक्याच्या वतीने मागणी आहे. जय प्रहार.